करकंब येथील धाकटेवेस बंधारा पूर्ण क्षमतेने भरून वाहत असल्यामुळे धाकटेवेस ते भीमनगर जळोली चौकाकडे जाणारा रस्ता पूर्णतः दरवर्षी पावसामध्ये बंद असतो. शालेय विद्यार्थी, शेतकरी, ग्रामस्थ, विशेषतः वृद्ध महिलांचे प्रचंड गैरसोय होताना दिसून येत आहे. तसेच पावसाळ्याच्या दिवसामध्ये ओढ्यामधील मोठमोठ्या खड्ड्यातून जळोली चौक, धाकटेवेस व करकंब गावामध्ये ये जा या मार्गावरून करणाऱ्या प्रवाशांना धोकादायक बनले आहे. याबाबत नेते पुढारी व प्रशासनाने याची वेळीच दक्षता घ्यावी. माढा व पंढरपूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी ओढे नाले मोठ्या प्रमाणात वाहू लागले आहेत.
BR Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.